नमस्कार मित्रांनो, भाजपाची ऑफर शिवसेना धडकणार, एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले, त्यामुळे महायुतीकडून सत्ता स्थापनेबाबत कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत. महायुतीचा नवा मुख्यमंत्री कोण यावर तिढा सुरू झाला आहे. भाजप आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे करण्यात आले आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे एकनाथ शिंदे यांच्या हातात पुन्हा कारभार देण्याची मागणी केली आहे. आता ही कोंडी फुटण्याची शक्यता निर्णय झाला आहे. भाजपाने दिलेल्या ऑफरवर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत आणि तो आपण सविस्तर बघूया. मग भाजपाने कोणती ऑफर दिली याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भाजपने शिंदे यांना दोन ऑफर दिल्या आहेत. या थेट मोदींच्या टीममध्ये सामील होण्याची ऑफर आहेत. भाजपकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देण्याची भाजपची तयारी आहे, अशी पहिली ऑफर आहे. जर शिंदे यांनी ही ऑफर स्वीकारली तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीममध्ये सामील होण्याची संधी आहे. तर एकनाथ शिंदे हा भाजपकडून राज्यात उपमुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. मुख्यमंत्री पद भाजपकडे राहणार आणि त्यामुळे भाजप शिंदे यांना दोन ऑफर दिल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी केंद्रात जाण्याचा निर्णय घेतला तर राज्याच्या राजकारणातून एक्झिट घ्यावा लागणार आहे. मग एकनाथ शिंदे घेणार का मोठा निर्णय याकडे थोडं लक्ष टाकूया. राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपाची ऑफर नाकारणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद हे नाकारणार आहेत. शिंदे हे आपल्याऐवजी इतर एखाद्या आमदाराला उपमुख्यमंत्री करू शकतात. यामागे मराठा अथवा मागासवर्गीय आमदाराला संधी दिली जाण्याची शक्यता आहे. केंद्रात एकनाथ शिंदे जाणार नाहीत. केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यात आपला पक्षाचा खासदाराला संधी देतील. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद न मिळाल्यास ते मंत्रिमंडळाच्या बाहेर राहतील आणि पक्षाचा रिमोट आपल्या हाती ठेवतील अशी शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विधानसभेची निवडणूक लढवली गेली. शिंदे यांच्यामुळे लोकसभेतील दारुण पराभवानंतर महायुतीला विधानसभेत जोमाने कमबॅक मिळालं. त्यामुळे मुद्दा शिंदे गटाच्या आमदारांकडून मांडण्यात येत आहे. येत्या दोन तीन दिवसामध्ये एकनाथ शिंदे आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.